Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जो जागतिक पर्यावरण दिन आहे आणि आपण जर पाहिलं तर जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कोपरी भाजपा मंडळ अध्यक्ष मंडळाच्या वतीने जे आहे ते भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं आहे. आपण सध्या ठाण्यातील मनोरुग्णालयामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केळकर असतील, जिल्हाध्यक्ष संदीप लेले असतील, त्याचबरोबर सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते हा जागतिक पर्यावरण दिन जो आहे तो साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि ही संपूर्ण दृश्य आपण ठाण्याच्या माध्यमातून जे आहे ती लाईव्ह पाहतोय. आपण जर पाहिलं तर मनोरुग्णालयामध्ये कोपरी मंडळाच्या वतीने हा भव्य वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. आपल्यासोबत बोलण्याकरता मंडळ अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केळकर आहेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. सर, आज जागतिक पर्यावरण दिन आहे, वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, काय सांगाल?
आज भारतीय जनता पार्टीतर्फे सबंध शहरभर संकल्प केला आहे की हजारो वृक्ष निरनिराळ्या ठिकाणी लावायचे, झाडे लावा झाडे जगवा. राष्ट्रीय पातळीवर देखील भारतीय जनता पार्टीचा हा संकल्प आहे की पर्यावरणपूरक आपण काम केलं पाहिजे आणि ही एक प्रकारे जग जनजागृती आहे, चळवळ पण आहे. जागतिक पर्यावरण दिन आज असला तर तरी देखील पुढच्या काळामध्ये देखील आम्ही जो संकल्प केलेला आहे तो संकल्प आम्ही रोज निरनिराळ्या ठिकाणी वृक्षारोपणचे कार्यक्रम करून पूर्ण करणार आहोत. खरं म्हणजे निरनिराळ्या संस्था, व्यक्ती यांनी देखील हा पर्यावरणाचा जो ऱ्हास आहे तो जर थांबवायचा असेल तर पर्यावरणपूरक अशा पद्धतीने या झाडं लावण्याचं काम, झाडं जगवण्याचं काम हे पुढच्या काळामध्ये केलं पाहिजे. आणि त्यांनाही मी आवाहन करतो की त्यांनी देखील वर्षभर ही मोहीम जी आहे ती चालू ठेवावी. शासनाने एक महत्वाकांक्षी घोषणा केलेली आहे. आदरणीय फडणवीस साहेबांनी दहा कोटी वृक्ष लावण्याचं या राज्यामध्ये संकल्प केला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व नागरिकांनी देखील सहभागी व्हावं असं देखील मी आवाहन करतो.
आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष संदीप लेले. सर, आपण देखील या वृक्षारोपण उपक्रमाला उपस्थित झालेला आहात, काय सांगाल?
नाही, भारतीय जनता पार्टीने कार्यक्रम दिलेला आहे पाच जून सहा पाच जून पर्यावरण दिन ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनपर्यंत पन्नास दिवस हा कार्यक्रम राबवायचा आहे आणि पर्यावरणाचं संवर्धन, संरक्षण आणि जनजागृती या अंतर्गत आम्ही हा कार्यक्रम घेतला आहे आणि वृक्ष आम्ही लावत आहोत, जागोजागी अवेअरनेस करत आहोत. पर्यावरणामध्ये काम करणारे एनजीओ आहेत त्यांचं देखील आम्ही त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रबोधनचे कार्यक्रम ठेवणार आहोत आणि त्यांचा विशेष सत्कार देखील करणार आहोत. आणि चांगली कामं जे लोक करतात त्यांची कुठेतरी नोंद घेतली गेली पाहिजे. आज या ठिकाणी शासकीय मनोरुग्णालय आपल्याला माहिती आहे, फार जुनं आहे, ऐतिहासिक.
मनोरुग्णालय.
त्याचे डॉक्टर मुळीक इथे डीन आहेत, ते उपस्थित आहेत, डॉक्टर राठोड आहेत आणि अन्य पदाधिकारी पण त्यांचे आहेत. त्यांनी या परिसरात उरलेल्या जागी वृक्षारोपण करायला आम्हाला परवानगी दिली आहे आणि या ठिकाणी करतो. आपण बघत असाल की निसर्गरम्य परिसर आहे. असे जे पॉकेट्स आहेत, हे आता हे मेंटल हॉस्पिटलचं जे एक पॉकेट आहे, असे पॉकेट हे खऱ्या अर्थाने शहराची फुफ्फुस आहेत आणि कोणत्याही परिस्थितीत भविष्यात विकासामध्ये ह्याची मोडतोड होऊ नये. ह्याच्यात काही विकास झाला, काही झालं तरी आहे त्या स्ट्रक्चरमध्येच फेरबदल करून त्याच्यात सुविधा देऊन हे इकडचा निसर्ग संपदा अशी राहिली पाहिजे, हा देखील आम्हाला संदेश इथे येण्यामधून द्यायचा आहे.
आपल्यासोबत मंडळ अध्यक्ष आहेत कृष्णा भुजबळ. सर, कोपरी मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, काय सांगाल?
आज पर्यावरण दिनानिमित्त आमदार संजयजी केळकर सर आणि जिल्हाध्यक्ष संदीपजी लेले यांच्या उपस्थितीमध्ये आज पर्यावरण दिन आम्ही साजरा करतो आणि मनोरुग्णालयामध्ये वृक्षारोपण करून आज आम्ही हा ॲक्च्युअल हा दिवस साजरा करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.